नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. सातारा जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून दुफळी. वाल्मिक कराड प्रॉपर्टीमध्ये माझा हस्तक्षेप नाही, माजी नगरसेवक दत्ता खाडे यांचं वक्तव्य. जीवघेण्या हल्ल्याच्या पाच दिवसांनी सैफ अली खानला डिस्चार्ज. आणि मूर्ती संवर्धन प्रक्रियेमुळे श्री ज्योतिबाचे चोवीस जानेवारीपर्यंत भाविकांना दर्शन राहणार बंद. आता पाहूयात सविस्तर वृत्त. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका कांचन साळुंखे या पालकमंत्री पदावरून आक्रमक झाल्याचं आज पाहायला मिळालं. साताऱ्यात सव्वीस जानेवारी या आपल्या प्रजासत्ताक दिनाला मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण न झाल्यास उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. सातारा जिल्हा पालकमंत्री पदाचा निर्णय बदलावा आणि राजघराण्याचा सन्मान ठेवून सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना द्यावे अशी मागणी समर्थकांनी केली आहे.
आज इथं प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा उद्देश म्हणजे सातारा जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद जे सरकारनं दिलेलं आहे त्याचा साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आणि साताऱ्यातील सर्वात जास्त सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार हे भाजपाचे निवडून आलेले आहेत आणि तो जर निकष असेल तर सातारामध्ये सुद्धा त्या निकषाप्रमाणे आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच पालकमंत्रीपद मिळावं असा सगळ्या जनतेतून उठाव होत आहे आणि सगळ्यांचं मागणी तेच आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी तसा निर्णय घ्यावा. जसं आता जे आम्हाला माहिती पडतंय किंवा न्यूजद्वारे जे कळतंय की रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीच्या पदाला स्थगिती मिळाली आणि तशा पद्धतीनं इथं साताऱ्याच्या सुद्धा दिलेल्या जे काही पद आहे त्या पदाला स्थगिती देऊन आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेबांना इथे सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, सन्मानानं द्यावं आणि साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान सरकारनं राख.
बीड येथील सरपंच संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणी दररोज नवनवीन माहिती समोर येते. सीआयडीने खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड याला अटक केल्यानंतर राज्यातील अनेक भागात वाल्मिक कराड याच्या कोट्यावधी रुपयाच्या जमिनी आणि शॉप खरेदी केल्याचे समोर आले. दरम्यान पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज समोरील एका इमारतीमध्ये तीन ऑफिस वाल्मिक कराड यांनी पत्नीच्या नावाने खरेदी केल्याचे समोर आलंय. हे शॉप खरेदी करण्यास पुण्यातीलच भाजपचे माजी नगरसेवक दत्ता खाडे यांनी मदत केल्याने सीआयडी कडून दत्ता खाडे यांना नोटीस बजावण्यात आली आहे. अशी चर्चा पुणे शहराच्या राजकीय वर्तुळात रंगली असून या संदर्भात दत्ता खाडे यांनी पत्रकारांशी बोलताना या प्रकरणाचा खुलासा केलाय.
करू का?
तुला करायचं उत्तर.
अं, भाऊ, काय सीआयडी ने तुम्हाला बोलवलं? कधीपासून तुमची आणि वाल्मिक कराडची ओळख आहे? का तुम्हालाच बोलवलं?
वाल्मिक कराडची माझी ओळख अ, असं म्हणता नाही येणार, फक्त चेहऱ्याने आम्ही एक दुसऱ्याला ओळखतो. अ, मुंडे साहेब असल्यापासनं माझं बीडला येणं जाणं होतं आणि मुंडे साहेबांचा एक कार्यकर्ता तोही होता आणि मी मुंडे साहेबांचा कार्यकर्ता असल्यामुळं तेवढी अ, तोंड ओळख होती, बाकी संबंध काहीच नाही.
या- या हा.
तुम्हाला कशासाठी बोलवलं होतं नेमकं? चौकशीमध्ये काय प्रश्न विचारले?
तुम्ही विचारलं नाही का सीआयडी ला, तुम्ही मला का बोलवताय? काय स- संबंध?
सांग व विचारलं ना, पण त्यांना जे प्रश्न विचारायचे त्यांनी मला विचारले, त्याची समाधानकारक उत्तरं दिली मी त्यांना.
हा.
ज्यावेळेस त्यांचं समाधान झालं त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं तुम्ही गेले तरी चालाल. मी त्यांना हेही म्हटलं, त्यांचा त्या अधिकाऱ्याचा मी नंबर पण घेतला, तुम्हाला परत माझा नंबर दिला त्यांना, तुम्हाला जर कधी परत वाटलं मला, अं, विचारावं काही तर तुम्ही मला कधीही फोन करा, मी येऊन जाईल.
नाही, पण म्हणजे काय मेन्शन होतं नोटीस मध्ये तुमचं?
मेन्शन काय होतं ते सगळी कलम होती टाकलेली आणि त्या आधारे तुमची चौकशी करायची आहे म्हणून मला तिथं बोलवण्यात आलं होतं.
बर.
मी गेलो तिथं.
काय विचारलं?
हेच, अं, वाल्मिक कराड तुमच्याकडे होते का, पुण्यात ते, अं, हे झाले, सरेंडर झाले त्यावेळेस ते तुमच्याकडे होते का, परत, अं, हे इथल्या प्रॉपर्टी फर्ग्युसन रोडच्या त्याविषयी विचारलं, माझ्या मुलाच्या लग्नाच्या विषयी विचारलं की मागच्या वर्षी तुमच्या मुलाचं लग्न झालं त्या ह्याच्यात ही सगळी मंडळी लग्नाला होती. मी म्हटलं जर मी, अं, पत्रिकाच नाही दिली त्यांना तर लग्नाला असायचा प्रश्नच येत नाहीये.
ते कुणाबरोबर आले होते? धनुभाऊ बरोबर काय पंकजाताई बरोबर?
नाही नाही, धनुभाऊ तर धनुभाऊ तर लग्नाला नव्हते.
Bollywood अभिनेता सैफ अली खानवर सोळा जानेवारीला त्याच्या वांद्रे येथील राहत्या घरात घुसून चोरट्यानं जीवघेणा हल्ला केला होता. त्यानंतर सैफ अली खानला तात्काळ वांद्र्यातील लीलावती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. सैफवर तात्काळ शस्त्रक्रिया देखील करण्यात आली होती. अशातच आता सैफ अली खानला डिस्चार्ज देण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यातील सरकारी जमिनीवर बोगस पीक विमा काढल्याचा प्रकार दोन हजार तेवीस मध्ये घडला होता. या प्रकरणी चौकशी अहवाल सादर झाला असून पाचशे पासष्ट बोगस पीक विमा धारकांवर आता कारवाई होणार का, याकडे धाराशिव जिल्हावासियांचे लक्ष लागलंय. बीड, परभणी, लातूर येथील काही शेतकऱ्यांनी धाराशिव जिल्ह्यातील सरकारी जमिनीवर बोगस पीक विमा काढला होता. त्यांच्याविरुद्ध कारवाईबाबत प्रशासन कुठलीच भूमिका घेत नसून संशय निर्माण होत असल्याने जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी याबाबत खुलासा केलाय.
त्यांची कृषी विभागामार्फत तपासणी करण्यात आली आणि जवळजवळ पाचशे पासष्ट शेतकरी असे आपल्याला त्या तपासणीमध्ये आढळून आलेले आहेत की ते जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत. प्रामुख्यानं बीड, परभणी, लातूर या जिल्ह्यातले शेतकरी ते दिसून येत आहेत आणि त्यांनी ते डॉक्युमेंट्स आणि त्यात सेल्फ डिक्लेरेशन असतं की त्या शेतीमध्ये मी शेतजमीन केलेली आहे आणि मला पीक विमा मिळावा म्हणून. तर असं जे पूर्ण जे काही रिपोर्ट आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांनी आहे, गावनी आहे रिपोर्ट आम्ही कृषी विभाग विभागामार्फत पोलीस विभागाला आम्ही दिलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी मग आता आम्ही पोलीस विभागाला सबमिट केल्यानंतर पुढील जी काही प्रोसेस असेल ते पोलीस विभाग या या प्रकरणामध्ये already F I R registered आहे. त्यात म्हणजे कदाचित त्यांना जी काही लीगल प्रक्रिया असेल ती पोलीस विभाग या प्रकरणामध्ये करेल.
शेतकऱ्यांना आरोपी करण्यात येत.
नाही, हे मी सांगू शकत नाही. आम्ही फक्त त्याची जी वस्तुस्थिती आहे की म्हणजे ते शेतकरी त्या गावात नव्हते, मग त्या गावात आम्ही असं पण केलेलं आहे, जो आम्ही रिपोर्ट केलेला आहे त्याच्यामध्ये तो शेतकरी त्या गावात होता का, त्यामध्ये सरपंच असेल, इतर गावातले लोक आहेत, पंचनामा टाईप.
यवतमाळच्या उमरखेडमध्ये वाळू माफियांनी धुमाकूळ घातला असून महसूल आणि पोलीस प्रशासन मात्र निद्रावस्थेत असल्याने नागरिक संतप्त झालेत. पैनगंगा नदी ही मराठवाडा आणि विदर्भ यांच्या सीमेवर असल्यामुळे गुरफळी गावाजवळ उत्खनन करून अनेक रेती तस्कर रात्रीच्या वेळी त्याची तस्करी करतायत. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून महसूल आणि पोलीस प्रशासनाविरोधात नागरिक आता आंदोलनाच्या तयारीत असल्याचं कळतंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात हातभट्टीवर कारवाईसाठी गेलेल्या एक्साईज पोलिसांवर आरोपींनी हल्ला केल्याच्या घटनेला काही तास होत नाहीत तोपर्यंत पाणी कनेक्शनच्या वसुलीसाठी गेलेल्या महापालिकेच्या पथकावर देखील हल्ला झाल्याचं समोर आलंय. कोल्हापुरातील मोतीनगर इथं एक्साईजच्या पोलिसांवर झालेल्या हल्ल्यात महिला उपनिरीक्षकासह एक जवान जखमी झाला असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. तर दुसऱ्या घटनेत महापालिकेच्या पथकावर देखील हल्ला झाल्यानं कोल्हापुरात कायद्याचा धाक नसल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. सातारच्या फलटण तालुक्यातील जिंतीमध्ये राहणाऱ्या रणवरे कुटुंबाने आपला प्रामाणिकपणा दाखवत माणुसकी जपली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिंती साखरवाडी रोड येथे प्रल्हाद रणवरे यांना प्लास्टिकच्या पिशवीत एक तोळे सोनं आणि चांदीचे दागिने असा मुद्देमाल सापडला. त्यांनी तो मुद्देमाल फलटण पोलिसांच्या ताब्यात दिला असून त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचा सत्कार आणि कौतुक केलं जात आहे. लाखो लोकांचे कुलदैवत आणि श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा ज्योतिबाच्या मूर्तीच्या संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या वतीने आजपासून सुरू करण्यात आलंय. त्यामुळे चोवीस जानेवारीपर्यंत भाविकांना फक्त दर्शन मूर्ती आणि कलशाचं दर्शन घेता येणार आहे. दरम्यान मूर्तीच्या संवर्धनाचे काम सुरू करण्यात आले तरी एकोणीसशे ब्याऐंशी आणि दोन हजार सहा साली संवर्धन प्रक्रियेदरम्यान मूर्तीची विटंबना झाली असल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय. आमचा संवर्धनाला विरोध नसून मूर्तीचं स्वरूप बदलता कामा नये अशी मागणी देखील त्यांनी यावेळी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली आहे.
त्या मूळ मूर्तीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिलं जे संवर्धन झालं, त्या संवर्धनामध्ये मूळ मूर्तीमध्ये छेडछाड करायला जे विद्रुपीकरण करण्यात आलं आणि मूळ मूर्ती जी आहे ती बाजूला ठेवण्यात आली आणि मूर्तीला त्याचं स्वरूप बदलून ही मूर्ती तयार करण्यात आली. त्यानंतर दोन हजार सहाला पुन्हा संवर्धन करण्यात आलं. त्या संवर्धनामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये छेडछाड करण्यात आली आणि मूळ मूर्ती जी आहे, ज्योतिबाची जे रूप आहे, हे रूप बदलण्याचं काम या संवर्धनामध्ये झालेलं आहे. काल मी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूरचे जे येडगे साहेब आहेत त्यांना ईमेलद्वारे कळवलेलं आहे की आमच्या भावना दुखावत आहेत, तुम्ही छेडछाड वगैरे कर, जी करणारी जी टीम आहे त्यांना कुठेतरी रोखलं पाहिजे आणि मूळ स्वरूपात आज जे दोन हजार पंचवीस सालाचं संवर्धन होते, संवर्धनाला आमचा विरोध नाही, पण संवर्धन करत असताना आजच्या स्थितीला जी मूळ मूर्ती आहे, जे मूळ स्वरूप आहे, ते मूळ स्वरूपच ह्या मूर्तीचं असलं पाहिजे. किंबहुना ज्यांच्या हाताला जमेल तसं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या मौजे शेकटे बुद्रुक ग्रामपंचायतीसमोर ग्रामसेवकाच्या विरोधात शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर रसाळ यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. येथील ग्रामसेवकाकडे सुकळी आणि शेकटे या दोन गावचा कारभार असल्याने गावच्या विकास कामांची हेळसांड होत असल्याचा आरोप ज्ञानेश्वर रसाळ यांनी केलाय. दुसरा ग्रामसेवक देण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
आणि पश्चिम Maharashtra च्या बाउंड्रीवर असणारं एक ग्रामीण खेडेगाव आहे. या गावात आज या ठिकाणी उपोषण लावलेलं आहे ग्रामसेवक भाऊसाहेब यांच्या विरोधात. आम्ही त्यांना इथं सापडतच नाहीत, ते हजर राहत नाहीत. आठवड्यातील त्यांना या गावात तिथं दोन दिवस दिलेले आहेत, मंगळवार आणि शुक्रवार. तर आमची त्यांना एक रास्त मागणी आहे तर तुम्ही दहा ते पाच या वेळेवर इथं हजर राहावं. ते बारा वाजता येतात आणि एक दीड वाजता निघून जातात, इथं येत नाही. आम्ही त्यांना जर विचारपूस केली असता, फोनवर विचारपूस केली असता, ते उडवउडीची उत्तरं देतात. ते सांगतात मला मीटिंग आहे, मी शेवगावला आहे, पण इथं ग्राम राहत नाहीत. त्या दिवशी मी त्यांना, मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे, मी त्यांना त्या दिवशी शाळेतील शौचालय बांधणीसाठी विचारलं. त्यांना मी वारंवार पत्र पण दिले, त्याच्या माझ्याकडे ओशी पण आहेत. मी त्यांना पत्र दिले गेल्या एक एक आठ दोन हजार चोवीस रोजी शासनाने त्यांना पत्र काढलं होतं की शाळेला शौचालय बांधून द्या म्हणून.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या दर्याचे वडगाव गावात गायरान जमिनीमध्ये बेकायदेशीर उत्खननाचा प्रकार समोर आलाय. ग्रामस्थांनी इथल्या उत्खननाच्या कामावर आक्षेप घेत काम थांबवत इस्पुर्ली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गावचे तलाठी आणि सर्कल यांनी घटनास्थळावर येऊन पंचनामा केला असून बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाईची मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे.
दर्याचे वडगाव शासकीय गायरान जमीन एकशे ब्याऐंशीमध्ये क्रीडांगणासाठी उत्खनन करण्याचा जो काही प्रकार घडला आहे याच्यामध्ये जे हायवेचं सहा पदरीकरणाचं काम आहे त्याच्यासाठी इथून चोरून मुरुम जे गौण खनिज आहे त्याची परस्पर विक्री केली जात होती. हा प्रकार गावकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही गावातील सुज्ञ नागरिकांनी इथे येऊन चौकशी केली असता त्यांच्याकडं नव्वद मीटरच्या वरती क्रीडांगणाला नव्वद मीटर पर्यंत परमिशन असताना नव्वद मीटरच्या वरती एकशे पासष्ट मीटर पर्यंत त्यांनी इथं उत्खनन केले ना त्याची रॉयल्टी भरले आणि जो नव्वद मीटरच्या वरची जो गौण खनिज आहे त्याची परस्पर विक्री केली. याबाबत आम्ही त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरशी म्हणजे इथं आल्यानंतर कॉन्टॅक्ट केला असता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नव्वद मीटरपर्यंत आमच्याकडं शासकीय परवाना आहे किंवा त्याची रॉयल्टी भरली आहे, वरचं आम्हाला काहीही माहीत नाही. आम्ही या संदर्भात इस्पोली पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिलाय. त्यानंतर इस्पोली पोलीस स्टेशनचे इथं संबंधित लोक येऊन पोलीस स्टेशनचे लोक येऊन पुढील कारवाई करतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरातील दख्खनचा राजा श्री ज्योतिबा डोंगरावर प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेड सापडल्याचं समोर आलंय. यापूर्वी इथल्या पेढे आणि कुंद्यात भेसळीचं प्रमाण आढळून आलं असून काही व्यापाऱ्यांकडून भाविकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. या भेसळखोरांच्या निषेधार्थ ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील नवाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काल ज्योतिबाच्या दर्शनाला जात असताना ज्योतिबाच्या जवळच्या दुकानामध्येच कलाकंद पेढ्याचा व्यापार करणारे व्यापारी पेढे विकत बसलेले पाहिलं आणि एक पाकिट फोडताना मी त्या ठिकाणी गेलो असता ते पाकिट फोडलं असताना त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या आधी त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत. आणि हा विषय मी गेले तीन ते चार वर्ष झालं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मिटिंगमध्ये सुद्धा हा मी विषय केला गेला, परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते. त्यावेळेला मी जवळजवळ दोन टन पेढे आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्ही जप्त केले. त्याच्यावरची काय कारवाई हा हा सुद्धा मुद्दा समोर आलेला आहे की काय केलेले नाही असं.
मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या याच्यावर तक्रारीला कोण नोंद घेत नसेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की हा विषय यांच्याशी काही लगेबंधू आहेत का, हे अन्न भेसळ प्रतिबंध त्यांच्याशी काय त्यांचा कॉन्टॅक्ट आहे का, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रश्न पडलेला.
यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून धाराशिवच्या रामलिंग अभयारण्यात आलेल्या वाघाला पकडण्यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न होत असून पुण्यातील आठ जणांची एक रेस्क्यू टीम रामलिंग अभयारण्यात दाखल झाली आहे. ताडोबातील टीम परत गेल्याने आता नव्या टीमकडून वाघाचा शोध घेतला जाणार असून त्यासाठी ट्रॅप कॅमेरे, पाऊल खुणांचा अभ्यास केला जातोय.
अ, मागच्या सात दिवसापासून आपल्या आपल्याकडे माहितीच आहे की वाघांचा शोधासाठी आपण सगळे बाहेर पडलेलो आहे आणि वन विभागाचं काम सध्या परिस्थितीत ह्या पुण्याच्या रेस्क्यू टीम आणि ह्याच्या आधी असणाऱ्या ताडोबाच्या टीमसह प्रोग्रेसवर आहे.
एकंदरीत अ, जर बघितलं तर सात दिवसापासून तुमची मोहीम सुरू आहे. नेमकं कसं कसं तुम्ही शोध घेताय? अ, म- बार्शीच्या काही भागामध्ये देखील अ, याच्या खुणा आढळत आहेत, तर आपले इकडल्या भागात देखील आहेत. नेमकं कसं काम सुरू आहे?
ह्याबद्दल अधिक सविस्तर सांगणं सध्या परिस्थितीत योग्य होणार नाही. ज्यावेळेस हे पूर्ण ऑपरेशन सक्सेसफुल होईल त्यानंतर तुम्हाला सविस्तर या बाबतीत सांगता येईल. पण तुर्तास आम्हाला ज्या वन विभागाच्या ज्या स्टँडर्ड पद्धत आहे त्या पद्धतीनं काम आमचं ह्या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे काय एक साधारणतः काय प्रक्रिया असते ती पकडण्याची, काय प्लॅनिंग असतं?
साधारण प्रक्रिया म्हणजे पेट्रोलिंग करणे, त्याचं ते लोकेशन्स फाइंड आउट करणे, पॉसिबल लोकेशन्स वगैरे, आणि त्या दृष्टिकोनातून नवीन स्ट्रॅटेजी आखून त्या ठिकाणी रेस्क्यूचं ऑपरेशन करण्याचं नियोजन असतं त्या पद्धतीने.
हं. हं.
यवतमाळच्या पहूरमधील श्री केशवराज महाराज संस्थानाने पहूर गावाला स्वर्ग बनवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत नवी संकल्पना मांडली आहे. या संस्थानचे तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय श्रावणजी उमरतकर यांचे कार्य पुढे नेण्याचे कर्तव्य या संकल्पनेच्या निमित्ताने बजावत असल्याची माहिती संस्थानाचे विद्यमान अध्यक्ष सुधाकर राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. पहूर गावाला स्वर्ग बनवण्यासाठी शासन आणि राज्यकर्त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे राऊत यांनी सांगितले.
गावकरी जे आहे, आमचे गावकरी आहे, आम्ही विश्वस्त, आम्ही अर्जुन आहोत, आपण सगळे भगवान श्रीकृष्ण आहे पत्रकार म्हणजे. अशा भूमिकेतून ही आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की आम्ही जो काही प्रकल्प आम्ही घेतला आता सांगणार आहोत त्याच्यामध्ये त्याला आम्हाला हातभार लावा विनंती आहे. आणि मी आता याला प्रेस नोट वाचायला सुरुवात करतो. ही माझी पहिलीच प्रेस.
भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील महालगाव सुकळी येथे जिल्हा परिषद शाळा व श्यामानंद हायस्कूलच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कबड्डी, खो खो, लांब उडी यांसारख्या खेळांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील शेतकरी वसंत देवरे यांनी आपल्या एक एकर शेतीमध्ये कलिंगड लागवड केली असून मानवचलित कोळेपाणी यंत्राच्या सहाय्याने ते कलिंगड शेतीची मशागत करतायत. यामुळे मजूर टंचाईवर मानवचलित कोळेपाणी यंत्र हे वरदान ठरतंय. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील वसंत देवरे या शेतकऱ्याने या यंत्राद्वारे वेळेची आणि पैशाची बचत करून चांगल्या उत्पन्नाकडे वाटचाल करत असल्याचं सांगितले.
मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज या ठिकाणी मानवचलित कोळपणी यंत्र चालू आहे, कारण मजुराच्या रोजंदारी अभावी मजूर मिळत नाही. त्यासाठी आणि अत्यंत अल्पभूधारक शेतकऱ्यालासुद्धा परवडणारं हे मानवचलित कोळपणी यंत्र चांगल्या पद्धतीने तण काढतं आणि वेळ आणि पैशाचेसुद्धा बचत होते आणि कामसुद्धा उत्कृष्ट पद्धतीने हे मानवचलित यंत्र, कोळपणी यंत्र हे या ठिकाणी करत आहे. तरी अशाच छोट्या छोट्या यंत्र अल्पभूधारक शेतकऱ्यांनी घेऊन आपलं शेतीचे कामं करून घेतली तर निश्चितच त्या शेतकऱ्याचा फायदा.
या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.